काल मिरजाचे आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी सांगली येथील एका कार्यक्रमात आमदार माननीय सुरेश भाऊ खाडे यांनी मी मिनी पाकिस्तानमधून चार वेळा निवडून आलो आहे असं वादग्रस्त वक्तव्य करून मिर्झातील नागरिकांचं मन दुखावलं त्या संदर्भात आज महाराणा प्रताप चौक मिरज येथे त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला यावेळी जमीर संधी युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष जमीर संदी यांच्या उपस्थितीत रमजान मुलानी शांतीनाथ पाटील सचिन शिरडोणे इम्रान आलासे सरदार मुलानी नजीर मुजावर कैफ पटेल सद्दाम खान मुजफ्फर बिजापुरे अरबाज कुर्णे नदीम शेख जाफर मुल्ला अय्याज मुजावर दस्तगीर मुजावर जमीर सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते काल आपले विद्यमान आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी काल जे मिनी पाकिस्तान मी चार वेळा निवडून आलो आहे आसा जे असेल वक्तव्य करून जे मिरजकरांची जे मन दुखवले आहेत त्यासाठी प्रथमता त्यांचा जाहीर निषेध करतो मी मिरजेमध्ये विकासाची कामं न करता रस्त्याची कामं कित्येक वर्ष हे आहेत चार वर्षाचा एकही विकास काय आपल्या मिरजेचा झालेला आहे आणि असली वक्तव्य करून मिरजेचं त्यांची लास्ट टर्म असून ही आमदारांची म्हणून त्यांनी असले वक्तव्य करून मिरजेचं वातावरण गळूळ करत आहेत आणि यांना हिंदू मुस्लिम अशी काहीतरी भांडणं अशी वक्तव्य करून यांना आपल्या मिरजेचं वातावरण बदलायचं बदलायचा प्रयत्न करत आहेत आपण जे मागच्या वेळेला जी दंगल झाली त्या दंगलमधनं अजूनपर्यंत त्या गोष्टीतून बाहेर आलो नाही तर अशा परत आमदारांनीच जर ह्या गोष्टी बोलत असतील तर हे योग्य नाही आहे त्यासाठी आम्ही आमच्या जमीर संधी फाउंडेशनच्या तर्फे आम्ही आमदार भाऊ खाडे यांचा जाहीर निषेध करतो